मीच दिली गुणवत्ता. हो हो मायबाप सरकार, आम्ही दिली गुणवत्ता.
देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेत येण्यापूर्वी शिक्षकांना एक आश्वासन दिलं होतं, ते म्हणजे आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी करू.
आम्हाला 25 वर्षापासून फक्त आश्वासने दिले जातात.
12/12/2012ला जी घोषणा केली होती तर शेतकऱ्यांचे 12च वाजवले या ठिकाणी असं दिसतं.
काही लोक दवाखान्यात पण ऍडमिट झाले आहेत, तरी सुद्धा सरकारला जाग मला कायम केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
समग्रचे लाडके बहीण भाऊ.
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. खरं तर आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेत येण्यापूर्वी शिक्षकांना एक आश्वासन दिलं होतं, ते म्हणजे आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी करू. आज सत्तेत येऊन तब्बल 10 ते 11 वर्ष झाले, पण हे शिक्षक 11 वर्षापासून दरवर्षी या ठिकाणी येतात. या थंडीच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ते थांबतात, मागण्या मागतात, पण देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आश्वासन ते विसरले की काय हे पाहणं देखील गरजेचं आहे. कुठून आलात आपण?
पुणे.
काय मागणी आहे तुमची?
गेल्या 20 ते 25 वर्षापासून समग्र शिक्षा अभियानांतर्गत जवळपास 6,500 कर्मचारी कार्यरत होते आणि ज्यावेळेस आदरणीय मुख्यमंत्री महोदय विरोधी पक्षामध्ये होते त्यांच्या आश्वासनाला 12/12/2012 रोजी त्यांनी आश्वासन दिलं होतं, आमची सत्ता आल्यानंतर आम्ही तुम्हाला कायम करू. त्याला जवळपास आज 13 वर्ष पूर्ण झालेले आहेत. समग्र शिक्षा अभियानांतर्गत 6,500 कर्मचारी कार्यरत होते कंत्राटी पद्धतीने. त्यातील जवळपास 3,000 कर्मचारी 8 ऑक्टोबर 2024 रोजी कायम केलेले आहेत आणि अर्धे कर्मचारी मात्र उपाशी ठेवलेले आहेत. जे कर्मचारी आता कंत्राटी तत्वावर कायम करण्याचे बाकी आहेत हे सेवाज्येष्ठ कर्मचारी आहेत. याच सर्व शिक्षा अभियानमध्ये काम करणारे जवळ वस्ती शाळा शिक्षक 2014 साली कायम करण्यात आले. याच अभियानामध्ये काम करणारे विशेष शिक्षक 2024 साली कायम करण्यात आले. परंतु आम्हाला 25 वर्षापासून फक्त आश्वासने दिले जातात आणि आश्वासनांची पूर्तता होत नाही, म्हणून आम्ही 8 डिसेंबरपासून या अधिवेशनावर अन्नत्याग आंदोलन करीत आहोत. एक तर आम्हाला कायम करा आणि जर आम्हाला कायम करायचं नसेल तर आम्हाला स्वेच्छा मरणाची परवानगी देण्यात यावी, आम्ही मरायला तयार आहोत.
मला एक सांगा, तुम्ही 8 तारखेपासून आंदोलन करताय, तुम्हाला भेटायला कोणी आलं? निवेदन दिले कोणाला?
हा नाही, बरेचसे आमदार महोदय या ठिकाणी येऊन भेटून गेलेले आहेत. काल एक कॅबिनेट मंत्री महोदय सुद्धा या ठिकाणी भेटून आलेले आहेत.
विरोधी पक्षात?
हो, विरोधी पक्षातील पण बरेच.
आपण पाहतोय की विरोधी पक्षामध्ये जे असतात ते येतात, भेटतात, निवेदनं घेतात, पण या शिक्षकांना गेल्या एवढ्या 12 ते 13 वर्षापासून यांना अद्यापही न्याय मिळाला नाही. ज्या पद्धतीने 12/12/2012ला जी घोषणा केली होती तर शेतकऱ्यांचे 12च वाजवले या ठिकाणी असं दिसतं. मॅडम, कुठून आलात आपण?
भंडारा, पवनी तालुका.
अच्छा, आणि तुम्ही काय या ठिकाणी कधीपासून आंदोलन करताय?
8 तारखेपासून आम्ही आंदोलन करत आहोत आणि बिलकुल आमच्या महिला सुद्धा उपोषणाला बसल्या, आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आहोत आणि काही लोक दवाखान्यात पण ॲडमिट झाले आहेत, तरी सुद्धा सरकारला जाग येत नाही आणि आम्हाला कायम केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, अन्यथा आम्ही अन्नत्याग आंदोलन करून जोपर्यंत इथे आहोत तोपर्यंत आम्ही इथेच राहणार.
अगदी आपण पाहतोय की हे शिक्षक वर्ग आहे जो देशाचं भवितव्य घडवतोय आणि आज आपण पाहतोय की ह्या शासनाला शिक्षणाकडे दुर्लक्ष झाल्याचं स्पष्ट दिसतंय. कारण लक्षात ठेवा, बऱ्याचशा जिल्हा परिषद शाळा ओस पडत आहेत, महापालिकेच्या शाळा बंद पडत आहेत, खाजगी संस्था मात्र 5 स्टार हॉटेलसारख्या उभ्या राहत आहेत, लाखोंचं डोनेशन त्या ठिकाणी घेतलं जात आहे. सरकारचं तिकडं लक्ष असतं, पण सरकारचं आपल्या गोरगरीब मुलांच्या भविष्यासाठी लक्ष नसतं. मॅडम, कुठून आलात आपण? तुम्ही कुठून आलात?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. म्हणजे महाराष्ट्रभरातून तुम्ही या ठिकाणी आलात. आपण पाहतोय की महाराष्ट्रभरातून हे शिक्षक या ठिकाणी आलेत. दरवर्षीच हे मोर्चे घडतात आणि विशेष ह्या वर्षीचं जे अधिवेशन आहे ते देखील अधिवेशन फक्त आणि फक्त काही कारणास्तव आचारसंहितेचा मार्ग डोळ्यासमोर ठेवून, खरं तर ज्या निवडणुकीचा निकाल 3 तारखेलाच लागायला पाहिजे होता त्याचा निकाल पहिल्यांदा 20 तारखेला ठेवला आणि त्याच्यानंतर अधिवेशन कमी केलं. याचाच अर्थ सरकारला या सगळ्या जनतेकडे लक्ष द्यायला वेळ नाही किंवा त्यांना उत्तरं द्यायचे नाहीत आणि जनतेला न्याय द्यायचा नाही. कारण ज्या जनतेसाठी अधिवेशन भरवलं जातं त्या जनतेला असो या त्या कर्मचाऱ्यांना असो न्याय भेटत नाही, हेच या ठिकाणी दिसून येत आहे.